लोकसभेत waqf सुधारणा विधेयक मंजूर झाले. लोकसभेत विधेयकाच्या बाजूने 288 खासदारांनी मतदान केलं आहे, तर विधेयकाच्या विरोधात 232 खासदारांनी मतदान केलं. 3 एप्रिल रोजी हे विधेयक राज्यसभेत मांडण्यात आलं. पण आता हे waqfboard म्हणजे काय? waqfboard भारतात सुरू कसं झालं? केंद्राने waqf सुधारणा विधेयकात कोणते महत्त्वाचे बदल केलेत? हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली Infowari. तर आता या waqf शब्दाचा अर्थ काय होतो? waqf हा अरबी भाषेतील वफ्फा शब्दापासून उत्पन्न झाला आहे, ज्याचा अर्थ होतो राखून ठेवणे. Waqf asset management system of india च्या संकेतस्थळावरील माहितीनुसार इतिहासात वक्फचा उल्लेख आहे. खलिफा उमरने खैबर प्रांतामधील एक जमीन घेतली होती. त्या जमिनीचा पवित्र कार्यासाठी वापर कसा करायचा हे प्रेषितांना विचारले. प्रेषितांनी त्याला उत्तर दिले की ही जमीन राखून ठेव, त्याचा वापर मानवाच्या कल्याणासाठी कर. ती जमीन विकायची नाही किंवा भेटवस्तू म्हणून द्यायची नाही. वारसा हक्काने ती हस्तांतरित होणार नाही. जमिनीचे उत्पन्न मुलांना, नातेवाईकांना मिळणार नाही. जमिनीचा वापर गरिबांसाठी होईल. थोडक्यात waqf म्हणजे इस्लाम धर्म मानणाऱ्या व्यक्तीने धार्मिक कार्यासाठी दिलेली जमीन. दिल्लीत इस्लामिक राजवटीची सुरुवात झाल्यानंतर भारतात waqf मालमत्तेमध्ये वाढ होत गेली. तर waqfboard म्हणजे काय हे पाहूयात. वक्फची संपत्ती मालमत्तेच्या स्वरूपात स्थावर आणि जंगम अशा दोन्ही स्वरूपाची असू शकते. मुस्लिमांसाठी पवित्र, धार्मिक किंवा धर्मदाय ठरत असलेल्या कोणत्याही परोपकारी कारणासाठी ही संपत्ती दान केलेली असू शकते. एखाद्या मालमत्तेचा दीर्घ कालावधीसाठी धार्मिक किंवा धर्मदाय हेतूंसाठी वापर केला जात असल्यास ती वक्फची मानली जाऊ शकते. या मालमत्तेचा वापर सामान्यतः शिक्षण संस्था, दफनभूमी आणि मशिदी, निवारागृहे चालवण्यासाठी केला जातो. वक्फसाठी मालमत्ता देणाऱ्या व्यक्तीला आपली मालमत्ता परत घेता येत नाही. कायद्याने त्या मालमत्तेला कायम वक्फची मालमत्ता म्हणून संरक्षण मिळते. वक्फसाठी दिलेल्या जमिनी आणि मालमत्तेवर नियंत्रण ठेवण्यासाठी waqfboard तयार करण्यात आले आहे. या जमिनीचा गैरवापर आणि अवैध मार्गाने तिची विक्री थांबवण्यासाठी waqf बोर्डची निर्मिती करण्यात आली. सध्या एक केंद्रीय आणि 32 राज्य waqf बोर्ड आहेत. तर भारतात waqf सुरू कसा झाला? भारतात वक्फची सुरुवात दिल्ली सल्तनतपासून झाल्याचं मानलं जातं. दिल्ली सल्तनतमध्ये 1173च्या आसपास सुलतान मुइजुद्दीन सेमगोरने मुलतानच्या जामा मस्जिदीसाठी 2 गाव दिले होते. तेव्हापासून भारतात वक्फची परंपरा सुरू झाली. ब्रिटिश राजवटीत waqf नाकारले गेले, परंतु स्वातंत्र्यानंतर भारतात अधिकृतपणे कायदा बनून वक्फची परंपरा कायम ठेवली गेली. सर्वात आधी पहिल्या संसदेत 1954 साली कायदा बनवला गेला. त्यात संशोधन झाले आणि 1995 मध्ये नरसिंहा राव सरकारने कायद्यात बदल केला. अखेर 2013 साली मनमोहन सिंह सरकारने इतके बदल केले की ज्यामुळे waqf बोर्डाला शक्ती प्राप्त झाली आणि तेव्हापासून विविध वाद निर्माण झाले. 1954 मध्ये भारतीय संसदेने waqf कायदा 1954 मंजूर केला.
या अंतर्गत waqf मालमत्तांच्या देखभालीची जबाबदारी waqf बोर्डावर आली. waqf बोर्डाकडे आज इतकी मालमत्ता आहे की ती 3 दिल्ली बनवू शकतात. ती मालमत्ता भारत पाकिस्तान फाळणीमुळे आहे. 1947 साली जेव्हा भारत आणि पाकिस्तानची फाळणी झाली तेव्हा पाकिस्तानात गेलेल्या मुस्लिमांनी त्यांची चलसंपत्ती सोबत नेली, परंतु अचल संपत्ती म्हणजे त्यांची घरे, बंगले, शेती, धान्याचे कोठार आणि दुकाने सर्व इथेच राहिलं. आणि मग 1954 मध्ये कायदा करून अशा सर्व मालमत्ता waqf बोर्डाच्या ताब्यात देण्यात आल्या. 1995 साली संसदेत एक कायदा पारित झाला. त्यानुसार देशात एक आणि प्रत्येक राज्यात एक waqf बोर्ड बनवण्याचा अधिकार मिळाला. आता पाहूयात waqf कायद्यात केंद्राने कोणते प्रमुख बदल केलेत. त्यातलं पहिलं म्हणजे दुरुस्ती कायद्यात waqfच्या जमिनीचे सर्वेक्षण करण्याचे अधिकार अतिरिक्त आयुक्तांकडून काढून घेऊन ते जिल्हाधिकारी किंवा उपायुक्तांना दिलेले आहेत. दुसरं, या कायद्यानुसार केंद्रीय waqf परिषद आणि राज्यस्तरीय waqf बोर्डातले 2 प्रतिनिधी हे बिगर muslim असावेत. नवीन दुरुस्ती कायद्यामध्ये बोहरा muslim आणि आगाखानी muslim या समुदायाला स्वतंत्र waqf बोर्ड स्थापन करण्याची परवानगी दिलेली आहे. तिसरं, केंद्रीय पोर्टल आणि डेटाबेसमध्ये waqfची नोंदणी केली जाईल. waqfची नोंदणी केंद्रीय पोर्टल आणि डेटाबेसद्वारे केली जाईल. याच पोर्टलवर waqfच्या मालमत्तेची देखभाल करणाऱ्या मुतवल्लींना हिशोब सादर करावा लागेल. त्याचबरोबर ज्या मालमत्तांचे निव्वळ उत्पन्न 5,000 रुपयांपेक्षा कमी आहे त्यांच्यासाठी waqf बोर्डातील मुतवल्लींचे वार्षिक योगदान 60% 5% करण्यात आले आहे. तिसरं, एखादी मालमत्ता ही waqf अंतर्गत येते की नाही हे ठरवण्याचा waqf बोर्डाचा अधिकार काढून घेण्यात आला आहे. चौथं, नवीन प्रस्तावानुसार आधीपासून अस्तित्वात असणाऱ्या त्रिसदस्यीय waqf लवादाची सदस्य संख्या कमी करून 2 करण्यात आली आहे आणि या लवादाचा निर्णय अंतिम असणार नाही. या लवादाने दिलेल्या निर्णयाविरोधात 90 दिवसांच्या आत उच्च न्यायालयात दाद मागता येणार आहे. चौथं, नवीन कायद्यात मर्यादा कायद्याची तरतूद वगळण्याची सोय करण्यात आली आहे. याचा अर्थ असा होतो की 12 वर्षांहून अधिक काळ एखाद्या व्यक्तीकडे waqfच्या जमिनींचा ताबा असेल किंवा त्याने त्यावर अतिक्रमण केलेलं असेल तर त्या व्यक्ती या दुरुस्ती विधेयकाच्या आधारे जमिनीच्या मालकाकडे जाऊ शकतात. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.